आज मध्यरात्रीपासून प्रभादेवीचा एल्फिन्स्टन ब्रिज हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर इथे बंद करण्याचं काम जे आहे ते वाहतूक पोलिसांतर्फे आणि MMRDA कडून सुरू करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्यामध्ये जे स्थानिक आहेत त्यांनी अनेक आंदोलनं केली, सगळं झालं, स्थानिक आमदारांची मध्यस्थी झाली, या सगळ्या गोष्टी झाल्या आणि अखेर आता हा पूल आज मध्यरात्रीपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आणि बॅरिकेडिंग सुद्धा करण्यात आली. मात्र या पुलावरून शेवटचा प्रवास म्हणजे प्रवास करणारे हा पूल अखेर आता बंद करण्यात आला आणि शेवटचा प्रवास करणारे प्रवासी हे माझ्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, खरं तर हा पूल बंद होणार बंद होणार अशा सगळ्या चर्चा होत्या आणि अखेर तुम्ही शेवटचा प्रवास केलेला आहे. काय नेमकं, कारण की इतिहासात आठवण राहील असा हा पूल होता, आता हा पूल इतिहास जमा झालाय. 125 वर्ष जुना असा ब्रिज हा बंद झालाय आणि आता नवीन डबल डेकर तयार, मग यावरून प्रवास करणारे तुम्ही शेवटचे प्रवासी आहात.
खूप छान वाटलं. आत्ता जे गेल्या 4 वर्ष जे आंदोलन चाललेलं, ज्या लोकांच्या भावना होत्या की त्यांना इथे विकास काम पाहिजे होता, हा डबल डेकर ब्रिज होता, सगळ्या आनंदाची गोष्ट होती. पण ज्या लोकांचा पुनर्वसनाचा जो विषय होता तो लागोपाठ कुठेतरी राहत होता आणि त्यासाठी सन्माननीय आमदार कोळंबकरांनी लगातार या 2-3 दिवसात सीएम सोबत चर्चा करत होते, बाकीच्या लोकांशी चर्चा करत होते. आज सीएम साहेबांचा स्वतः प्रसाद लाडांना फोन आला, प्रसाद लाड हॉस्पिटलहून घरी आले आज आणि कोळंबकर साहेब पण आज हॉस्पिटलहून घरी आले. दोघांची चर्चा झाली, फोनवरती बातचीत झाली. त्यानंतर त्यांचं ठरलं की आपण या लोकांसाठी गेल्या 5-7 दिवसामध्ये त्यांच्या पुनर्वसनासाठी तिथं त्यांचं क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी आपण मंजुरी देतो आणि त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहेत आणि 7 दिवसात ती बैठक लागेल. दुसरं, हा काम हे जो इंटरनॅशनल पूल आहे किंवा इंटरनॅशनल काम आहे, या पुलामुळे खूप लोकांना रहदारीसाठी सुविधा मिळणार आहे. त्यासाठी हे काम थांबवता येणार नाही किंवा खूप दिवस लेट झालेला आहे तर ते ताबडतोब सुरू व्हावी अशी सीएमची इच्छा होती. त्या अनुषंगाने दोन्ही आमदार आले.
या सगळ्यात मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप केला, त्यांनी सगळ्या गोष्टी सोडवल्या. महत्वाचा प्रश्न, तुम्ही शेवटचे ठरलेले आहात या पुलावरून प्रवास करणारे,
खूप आनंद वाटतो. 125 वर्ष पूर्ण झालेल्या एल्फिन्स्टन ब्रिजवरून आज आमचा शेवटचा प्रवास आहे. म्हणजे एक वेगळा आनंदी आहे, दुःख आहे की म्हणजे एक विस्मरणीय अशी वस्तू आज जाणार आहे, पण या ठिकाणी नवीन वास्तू उभी राहणार आहे, एक छानसा पूल होणार आहे, हजारो लाखो म्हणजे मुंबईची शान जो ब्रिज बोलणार आहे तो जी आज सुरुवात होते, खूप आनंद वाटतो याचा.
गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर तुम्ही या पुलाचा वापर करत होतात. मुंबईतला हा कनेक्टिंग ब्रिज होता, म्हणजे त्या साईडला एल्फिस्टनला यायला, प्रभादेवीला यायला हा कनेक्टिंग ब्रिज होता. मात्र आता हा इतिहास जमा होतोय आणि त्यानंतर जसं मी म्हटलं शेवटचा प्रवास, तुम्ही अगदी म्हटलात की आनंद झालाय, काय आठवणी आहेत?
खूप छान आठवणी आहेत. या ठिकाणी केम हॉस्पिटल असेल, टाटा हॉस्पिटल असेल, वाडी हॉस्पिटल असेल किंवा इकडून शिवडीला जायचं असेल, हा एक दुवा होता सगळ्या म्हणजे मुंबई शहरासाठी हा दुवा होता ईस्ट वेस्टला जाण्यासाठी आणि तो दुवा आज काही दिवसासाठी तो बंद होणार आहे एक वर्षासाठी आणि त्या एक वर्षानंतर याची खूप सारी लोकांना याची सुविधा मिळणार आहे, हा आनंद आहे.
एखादी आठवण आहे? कारण की अनेक शाळकरी मुलं सुद्धा प्रवास करतात.
या ठिकाणच्या खूप साऱ्या आठवणी अशा असतील की ह्या ठिकाणी जी साऊथचं ऑफिस आहे, या ठिकाणी केम हॉस्पिटल आहे, म्हणजे ती खूप मोठी आठवण आहे की खूप साऱ्या रुग्णांना आपण घेऊन आलो. मी स्वतः कधी आजारी असताना इकडे आलेलो आहे.
टाटा हॉस्पिटलला आलेलो आहे, वाडियाच्या इथे लहान मुलांसाठी आलेलो आहे. ही खूप चांगली गणेश उत्सव आहे, म्हणजे लालबागच्या राजाला याच ब्रिजवरून येऊन जाऊन लालबागचे सगळे गणपती आम्ही ह्या ठिकाणी बघत होतो, याचा खूप आनंद आहे.
नक्कीच आपल्याबरोबर हे शेवटचा प्रवास करणारे, म्हणजे या ब्रिजवरून खरं तर शेवटचा प्रवास करणारे हे प्रवासी होते आणि अगदी त्यांनी सुद्धा सांगितले की कशा पद्धतीने ह्या सगळ्या आठवणींना त्यांनी उजाळा दिलाय. त्यांनी या ब्रिजवरून अनेकदा प्रवास केला, त्यामुळे या सगळ्या गोष्टींना उजाळा सुद्धा दिलेला पाहायला मिळतो. आणि महत्त्वाचा कनेक्टर असल्यामुळे एका वर्षात तो पुन्हा तयार होईल आणि लोकांसाठी सोयी सुविधा घेऊन आणखी क्षमतेने हा पूल जो आहे तो एका वर्षापर्यंत हा सुरू केला जाईल आणि सगळ्याच आठवणींना सुद्धा या ठिकाणी उजाळा दिलेला आपल्याला पाहायला मिळाला. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रे समित धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.